नमस्कार मित्र हो मित्र हो मागील एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली होती की DBT म्हणजे काय. या व्हिडिओला बऱ्याच जणांनी प्रतिसाद दिलेला आहे. बऱ्याच जणांनी DBT म्हणजे काय किंवा आधार सीडिंग आणि आधार लिंक वेगळंच असतं का वेगवेगळं असतं हे समजलेलं आहे. पण बऱ्याच जणांनी हा व्हिडिओ पाहताना कमेंट्स केलेले आहेत की आम्हाला आमचं बँक खातं DBT लिंक करायचं आहे, आधार सीडिंग करायचं आहे, तर ते ऑनलाईन करता येतं का? तर मित्र हो, आता ते आपल्याला ऑनलाईन करता येतं. आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या आपलं कोणतंही बँक खातं हे आपण DBT लिंक म्हणजेच आधार सीडिंग करू शकता. आता हे नेमकं मोबाईलवरून आपल्या घर बसल्या आपण कशा पद्धतीने करायचं, चला या विषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्र हो, आपल्याला N P C I dot O R G dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. आता यामध्ये आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत. पहा, प्रोडक्ट आहे, कंझ्युमर आहे, मीडिया आहे, डेव्हलपर्स आहे, बिझनेस आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. यातील कंझ्युमर या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मी आपल्याला समजण्यासाठी बाण करून देखील दाखवत आहे. पहा, कंझ्युमर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर काही ऑप्शन या ठिकाणी दिसतील. यामध्ये यू पी I complaint आहे, ए टी एम लोकेटर आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी ऑप्शन आहेत. यातील शेवटचं जे ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग अनेबल, हा शेवटचा पर्याय आहे. मी आपल्याला दाखवतोय पहा बॉक्स करून. या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण अशा पद्धतीने नवीन पेजवरती येणार आहात. नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता वरती आपण पाहू शकता रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग दिलेला आहे. या पर्यायावरती जर आपण क्लिक केलं तर काही ऑप्शन आपल्यासमोर ओपन होतील. यामध्ये चेक your service status, त्याचबरोबर गेट आधार मॅप्ड स्टेटस आणि गेट आधार मॅपिंग हिस्ट्री. तर आपल्याला कोणतं बँक खातं आपलं DBT लिंक आहे, आधार सीडिंग आहे हे जर पाहायचं असेल तर गेट आधार मॅप्ड स्टेटस या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपल्याला जर गेट आधार मॅप्ड स्टेटस म्हणजे आपलं कोणतं बँक खातं आधार सीडिंग आहे, DBT लिंक आहे हे पाहायचं असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेऊ शकता. आता आपल्याला एखादं बँक खातं जर DBT लिंक करायचं असेल म्हणजेच आधार सीडिंग करायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागणार आहे, तर या ठिकाणी दोन पर्याय दिलेले आहेत पहा. तर रिक्वेस्ट फॉर आधारमध्ये दोन पर्याय आहेत, सीडिंग आणि डी सीडिंग. म्हणजे आपल्याला जर आपलं बँक खातं सीडिंग करायचं असेल म्हणजे DBT लिंक करायचं असेल तर सीडिंग या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आणि जर डी सीडिंग म्हणजेच DBT लिंक एका बँकेमधून आपल्याला जर कट करायचं असेल, रद्द करायचं असेल तर डी सीडिंग या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सीडिंग या पर्यायावरती मित्र हो आपण क्लिक करतो आहोत कारण आपल्याला बँक खातं आधार सीडिंग करायचं आहे, DBT लिंक करायचं आहे. सीडिंग या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर वरती दिलेला आहे पहा एंटर your आधार, मी आपल्याला बाण करून दाखवतोय. या लाईनवरती आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर खाली सिलेक्ट your bank दिलेला आहे पहा, तर या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बँकेची नावं जर आपल्याला दाखवत नसतील तर या ठिकाणी ए टाईप करा. ए टाईप केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने बँकेची नावं दाखवली जातील. आता या दिलेल्या यादीमधून आपली कोणती बँक आहे ती आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आता यामध्ये आधी दोन तीनच बँकांची नावं होती, आता खूप साऱ्या बँकांची नावं जी आहेत ते ऍड करण्यात आलेली आहेत. त्यामुळे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या आपलं बँक खातं जे आहे ते DBT link म्हणजेच आधार सीडिंग करू शकता. आता या ठिकाणी आपण पाहू शकता बँक ऑफ इंडिया आहे, कॅनरा बँक आहे, इंडियन बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे. जे अल्फाबेट नंबर आहेत ए बी सी डी या पद्धतीने या ठिकाणी जे नावं आहेत ते सध्या देण्यात आलेले आहेत. युनियन बँक ऑफ इंडिया आहे. आता बऱ्याचशा बँकांची नावं या ठिकाणी अजून ऍड करण्यात आलेली नाही आहेत. या बँकांची नावं जी आहेत ते लवकरच बाकीच्या बँकांची देखील नावं या ठिकाणी ऍड करण्यात येणार आहेत. आता तुमच्या जर बँकेचं नाव या ठिकाणी असेल तर ती बँक या ठिकाणी सिलेक्ट करा. आता मी उदाहरणादाखल बँक ऑफ इंडिया या ठिकाणी नाव सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर मित्र हो खाली दिलेला आहे सीडिंग टाईप, यामध्ये तीन पर्याय आहेत. एक म्हणजे फ्रेश सीडिंग, दुसरा आहे movement with in the same bank with another account, तिसरा आहे movement from one bank to other bank. आता पहिला जो पर्याय आहे फ्रेश सीडिंग म्हणजे आपल्याला नवीन आपलं बँक खातं जे आहे ते आधार सीडिंग करायचं आहे, कारण आपलं कोणतंही बँक खातं आधार सीडिंग नाही आहे, DBT link नाही आहे, तर आपल्याला फ्रेश सीडिंग या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आणि दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे आपल्याला जर एका बँकेमध्ये आपले दोन खाते असतील तर त्या दोन खात्यापैकी कोणतं बँक खातं आपलं DBT लिंक करायचं आहे, आधार सीडिंग करायचं आहे, यासाठी हा दुसरा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. आणि तिसरा पर्याय जो आहे तो म्हणजे आपल्या दोन वेगवेगळ्या बँकेमध्ये खातं आहे, त्यापैकी आपल्याला कोणत्या बँकेचं खातं DBT लिंक करायचं आहे त्यासाठी आपल्याला या तिसऱ्या नंबरच्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी फ्रेश सीडिंग करतो आहे म्हणजे नवीन खातं जे आहे ते DBT लिंक करतो आहे, आधार सीडिंग करतो आहे, त्यामुळे फ्रेश सीडिंग या पर्यायावरती क्लिक करतो आहे. पर्याय मित्र हो लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने पर्याय सिलेक्ट करा. आता त्यानंतर मित्र आपल्याला खाली दोन पर्याय दिलेले आहेत. एक नंबर आहे अकाउंट नंबर आणि दुसरा आहे परत कन्फर्म अकाउंट नंबर. या दोन्ही ठिकाणी आपल्याला आपले बँक खाते क्रमांक जे आहेत ते टाकायचे आहेत. म्हणजे ज्या बँकेच्या खात्याला आपल्याला DBT लिंक करायचं आहे, आधार सीडिंग करायचं आहे, ते बँकेच्या खात्याचा अकाउंट नंबर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि तोच अकाउंट नंबर खाली परत आपल्याला कन्फर्म अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली या सर्व अटी शर्ती मला मान्य आहेत म्हणून या ठिकाणी या बॉक्सवरती आपल्याला राईटची खूण करायची आहे, टिक करायची आहे. त्यानंतर परत खाली एक आणखी बॉक्स दिलेला आहे, यावरती आपल्याला टिक करायचे आहे. मित्रो या ठिकाणी वरती पाहू शकता टायमर आपल्याला दिसतोय. या आठ मिनिटाच्या वेळामध्ये ही सर्व प्रोसिजर आपल्याला करायची आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा एंटर अबोव कॅप्चा या लाईनवरती आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि प्रोसीड या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्याला टर्म्स अँड कंडिशन दाखवले जातील. या सर्व टर्म्स अँड कंडिशन अटी शर्ती मला मान्य आहेत म्हणून या ठिकाणी खाली आपल्याला एक पर्याय दिलेला आहे ॲग्री अँड कंटिन्यू. या ॲग्री अँड कंटिन्यू पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरला म्हणजे आधार कार्डला जो आपला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती आपल्याला एक ओ टी पी येईल. अशा पद्धतीने आपल्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. तो आलेला ओ टी पी आपल्याला या बॉक्समध्ये या लाईनवरती आपल्याला टाकून घेऊन सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्याला परत एक मेसेज दाखवला जाईल. त्या मेसेजमध्ये आपल्याला येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या बँकेकडे आपण पाठवलेली जी रिक्वेस्ट आहे ती जाईल आणि बँकेकडून आपली रिक्वेस्ट चेक केल्यानंतर आपली सर्व भरलेली माहिती चेक केल्यानंतर आपलं जे काही अकाउंट नंबर आहे, आपलं जे काही बँक खातं आहे ते बँक खातं आपलं DBT link म्हणजेच आधार सीडिंग केलं जाईल. आता या सर्व प्रोसिजरसाठी मित्र हो अठ्ठेचाळीस तास ते साधारण तीन ते चार दिवस देखील लागू शकतात. तर मित्र हो आता आपण ऑनलाईन पद्धतीने जे बँक खातं DBT लिंक केलेलं आहे, आधार सीडिंग केलेलं आहे, ते DBT लिंक झालेलं आहे का, आधार सीडिंग झालेलं आहे का हे पाहण्यासाठी परत आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या ठिकाणी परत आपल्याला कंझ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंझ्युमर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्याला भारत आधार सीडिंग अनेबल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने परत आपल्यासमोर पेज ओपन होईल. आता या ठिकाणी रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग हा पर्याय दिलेला आहे, पहा यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता काही पर्याय आपल्यासमोर ओपन झालेले आहेत. यामध्ये चेक your service status आहे, get Aadhaar mapped status, get Aadhaar mapping history. तर यामधील दोन नंबरचा जो पर्याय आहे चेक your service status या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज आपल्यासमोर ओपन होईल. आता आपण आपलं बँक खातं जे आहे ते आधार सीडिंग केलेलं आहे, DBT लिंक केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला सीडिंग या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि जर आपण आधार सीडिंग कट केलेला असेल म्हणजे DBT लिंक एका बँकेमधून जर कट केलेला असेल तर डी सीडिंग आपण त्यावेळी सिलेक्ट केलेलं होतं म्हणून डी सीडिंग सिलेक्ट करायचं. आता आपण आधार सीडिंग केलेलं आहे, DBT लिंक केलेलं आहे, तर सीडिंग या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिक्वेस्ट इनटायटल डेट म्हणजे तुम्ही किती तारखेला रिक्वेस्ट केलेली होती तर ती तारीख आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. तारीख अशा पद्धतीने आपल्याला या कॅलेंडरवरून सिलेक्ट करायची आहे. तारीख सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सीडिंग टाईप सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये तीन पर्याय आहेत, तिन्ही पर्यायाची माहिती आपण पाहिलेली आहे. त्यापैकी आपण फ्रेश सीडिंग केलेलं असेल तर फ्रेश सीडिंग या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली पर्याय दिलेला आहे सिलेक्ट your service या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर काही ऑप्शन जर आपल्यासमोर आले नाहीत तर ए टाईप करा. ए टाईप केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आधार सीडिंग स्टेटस दाखवलं जाईल. तर आपल्याला आपलं आधार सीडिंग स्टेटस पाहायचं आहे, त्यासाठी आधार सीडिंग स्टेटस या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला रेफरन्स नंबर विचारलेला आहे, जो की आपण आपली रिक्वेस्ट जेव्हा आपण टाकलेली होती, ऑनलाईन रिक्वेस्ट जेव्हा आपण भरलेली होती त्यावेळेस आपल्याला एक रेफरन्स नंबर मिळालेला असेल. तो रेफरन्स नंबर जो की S double E D झिरो वन अशा पद्धतीने सुरू होईल. त्याच्या पुढील जे काही आकडे आहेत ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा एंटर अबोव्ह कॅप्चाच्या ठिकाणी टाकून घेऊन चेक स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. चेक स्टेटस या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण कोणत्या बँकेचं खातं DBT link म्हणजेच आधार सीडिंग करण्यासाठी रिक्वेस्ट केलेली होती, पाठवलेली होती, ते आपलं बँक खातं DBT link झालेलं आहे का, आधार सीडिंग झालेलं आहे का, त्याची स्थिती काय आहे हे आपण अशा पद्धतीने चेक करू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या आपलं कोणतंही एक बँक खातं DBT link म्हणजेच आधार सीडिंग ऑनलाईन करू शकता. या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. आणि DBT म्हणजे काय किंवा आधार सीडिंग आणि आधार लिंक एक असतं का वेगवेगळं असतं या संदर्भातील सविस्तर माहिती जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर त्या संदर्भातील व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण DBT link म्हणजे काय किंवा आधार सीडिंग आणि आधार लिंक वेगवेगळं असतं का एकच असतं या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील WhatsApp ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला म्हणजे शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.